जय महाराष्ट्र मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये देशभरातील LPG gas ग्राहकांसाठी एक दिलासादायक बातमी देणार आहोत. याबद्दलची आपण संपूर्ण सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. तर चला व्हिडिओ सुरू करू. काल म्हणजेच जागतिक महिला दिनानिमित्त पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्सवरून म्हणजेच आपल्या अधिकृत ट्विटर हँडलवरून ट्विट करून सांगितले की महिला दिनी आमच्या सरकारने घरगुती वापराच्या गॅस सिलेंडरच्या किमतीत 100 रुपयांची कपात केली आहे. म्हणजेच घरगुती गॅस सिलेंडर 100 रुपयांनी स्वस्त करण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयाचा फायदा देशभरातील कोट्यवधी घरगुती LPG gas cylinder ग्राहकांना होणार आहे. गॅस सिलेंडरच्या किमती कमी झाल्यामुळे महिलांना मोलाची मदत ठरणार असल्याचे पंतप्रधानांनी म्हटले आहे. यामुळे नागरिकांना थोडाफारच का होईना या वाढत्या महागाईत दिलासा मिळणार आहे. 8 मार्च 2024 पासून घरगुती गॅस सिलेंडरच्या किमती कमी झाल्यानंतर दिल्लीत 903 रुपयांना मिळणारा घरगुती LPG gas cylinder आता 803 रुपयांना मिळणार आहे. तर आपल्या महाराष्ट्रात मुंबईमध्ये घरगुती LPG gas सिलेंडरचे नवीन दर 802 रुपये आहेत. म्हणजेच घरगुती LPG gas cylinder फक्त 802 रुपयांना मिळणार आहे. तर पुण्यात LPG gas सिलेंडरची किंमत 806 रुपये आहे. त्याबरोबरच छत्रपती संभाजीनगरमध्ये 14.2 किलोच्या घरगुती LPG gas सिलेंडरची किंमत या कपातीनंतर 811 रुपये राहील. आता LPG gas ग्राहकांसाठी दुसरी दिलासादायक व महत्वाची बातमी म्हणजे केंद्र सरकारने 7 मार्च 2024 रोजी एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत PMUY म्हणजेच प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या अनुदानात 300 रुपयांची सूट देण्याच्या योजनेला 1 वर्षाची मुदतवाढ देण्यात आलेली आहे. पंतप्रधान उज्ज्वला योजनेच्या ग्राहकांना आता मार्च 2025 पर्यंत प्रति गॅस सिलेंडर 300 रुपये सूट मिळणार आहे. सरकारच्या या निर्णयाचा लाभ देशभरातील जवळपास 10 कोटी कुटुंबांना मिळणार असल्याचे केंद्रीय वाणिज्य मंत्री श्री पियुष गोयल यांनी सांगितले आहे. घरगुती गॅस सिलेंडरच्या सर्वसामान्य ग्राहकांना जवळपास LPG gas cylinder 8 March रोजी झालेल्या 100 रुपयाच्या कपातीनंतर 803 रुपयांना मिळत आहे. तर उज्ज्वला योजनेच्या ग्राहकांना सरकारकडून 300 रुपये अनुदान दिले जात असल्यामुळे त्यांना घरगुती गॅस सिलेंडर आता फक्त 503 रुपयांना मिळणार आहे. दुसरे महत्त्वाचे म्हणजे PMUY योजनेअंतर्गत देशभरातील 75 लाख महिलांना फ्री म्हणजेच मोफत LPG gas connection देण्यासाठी सरकारने 1650 कोटी रुपयांचा निधी दिला आहे. या योजनेवर येणारा खर्च संपूर्णपणे केंद्र सरकार करणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.